होतंय मी शेती खात्याचा मंत्री होतो केंद्रामध्ये आणि कांद्याच्या किमती ह्या वाजल्या पार्लमेंटचा हाऊस सुरू झाला आणि विरोधी पक्षाचे भाजपचे लोक कांद्याच्या वारा गायात घालून पार्लमेंटमध्ये आले आणि भोषणा सुरू केल्या की शरद पवार इस्तीफा देतो स्पीकरनी विचारलं हे काय आहे कशासाठी गोंधळ तर विरोधकांनी सांगितलं की कांदा खाणं फरब आहे प्रचंड खिंची वाजल्यात आणि त्या जबाबदार खिंची म्हणते आहे आणि म्हणून त्याचा राजीनामे वागतो मला अध्यक्षांनी विचारलं तुम्ही खरं करा मी त्यांना सांगितलं पालं म्हणतं की रोजच्या खाण्यामध्ये जो तुमचा खर्च खर्च आहे त्या खर्चामध्ये हो कांद्याचा खर्च किती आहे ज्वारीचा खर्च असेल से खर्च असेल तेलाचा खर्च असेल से खर्च असेल पण कांद्याचा असा किती खर्च आहे आणि एखाद्या दिवशी कांदा खाल्ला नाही तर माणूस काही उभाच राहिला असा होत नाही आणि म्हणून हा कांदा उत्पादन दे, देशातलं जिल्हाही आहे आणि जेव्हा शेतकऱ्याला कधी दोन पैसे मिळत असतील तर लगेचच किमती थांबवण्याच्यासाठी निर्यात बंदी घाला ही मागणी मला मंजूर नाही तुम्ही कांद्याचा माळा घाला नाही तर कवल्याचा माला घाला मी कांद्याची किंमत खाली येऊन देणार नाही त्या शेतकऱ्याला त्याची किंमत मिळालीच पाहिजे त्यासाठी काय सेवन करायचं ते दोन जाईल सर शरीर वेगळे जप बसले आणि ते बांधले केले